Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मोठा
सर, एक सेकंड.
साहेब तो.
ओके ओके, चला चला.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरेगावी अभिनेते नाना पाटेकर. उपमुख्यमंत्र्यांकडे अभिनेते नाना पाटेकर यांनी उद्याच्या भाजीसाठी केली फणसाची मागणी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरे या गावी आले नाम फाउंडेशनचे सर्वेसर्वा आणि सुप्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांनीही या ठिकाणी सदिच्छा भेट दिली. नामदार एकनाथ शिंदे व नाना पाटेकर यांनी नामदार शिंदे यांच्या शेतामध्ये अननसाच्या झाडाची लागवड केली. यावेळी त्यांच्या शेतातील फळांचा आस्वादही नाना पाटेकरांनी घेतला. चिक्कू, स्ट्रॉबेरी, मलबेरी, फणस यांसारखी अनेक प्रकारच्या फळांचा आस्वाद नानांनी घेतला. त्यानंतर त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे फणसाच्या भाजीसाठी मागणी करताच उपस्थितांमध्ये हास्य कल्लोळ माजला. पाहूया ही एक वेगळी बातमी. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
साहेब, कोणतं झाड आहे ते?
आम्ही आम्ही बघितलं नव्हतं म्हणून विचारलं. मागे सचिन सर, मागे आहे सचिन सर.
आम्ही त्याला वरपिका बोलतो. हो, मी
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.